नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा सर्व पदासाठी लागणाऱ्या या ठिकाणी महत्त्वपूर्ण TCSचे GKचे प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, हल्दिया हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? हल्दिया बघा हे भारतामधलं एक प्रमुख बंदर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील हल्दिया. बघा हे भारतामधलं प्रमुख बंदर पश्चिम बंगाल या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील 31 डिसेंबर 1600 मध्ये बघा ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बक्सारची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? बक्सारची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील सन 1764 मध्ये विद्यार्थी मित्रांनो बक्सारची लढाई ही झाली होती. प्रश्न क्रमांक चौथा बघा, सन 1793 बंगाल प्रांतामध्ये विचारले कायमधारा ही पद्धत खालीलपैकी कोणी लागू केली होती? सन 1793 बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत खालीलपैकी कोणी लागू केली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, बंगाल प्रांतामध्ये सन 1793 लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कायमधारा ही पद्धत त्यांनी लागू केली होती. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वसईचा तह कोणत्या वर्षी झाला होता? वसईचा तह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील सन 1802 या वर्षी पहा वसईचा तह हा झाला होता. प्रश्न क्रमांक सहावा बघा, राजा राममोहन राय यांच्या सहकार्याने सती प्रतिबंधक हा कायदा कोणत्या वर्षी संमत केलेला कायदा आहे? सती प्रतिबंधक हा कायदा कोणत्या वर्षी संमत केला गेलेला कायदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील सन 1829 या वर्षी बघा सती प्रतिबंधक हा कायदा संमत केला गेलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, पाळेगारांचा उठाव कोणत्या भागामध्ये झाला होता? पाळेगारांचा उठाव कोणत्या भागामध्ये झाला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील आंध्र प्रदेश या भागामध्ये विद्यार्थी मित्रांनो पाळेगारांचा उठाव झाला होता.
प्रश्न क्रमांक 8वा बघा, कापसाची बघा काळी कसदार जमीन त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? कापसाची काळी कसदार जमीन त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, कापसाची काळी कसदार जमीन म्हणजे रेगूर मृदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरवण्यात आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1885 भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन मुंबई या ठिकाणी भरवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 10वा बघा, मध्य प्रदेशामध्ये विचारले स्थलांतरित शेती कोणत्या नावाने ओळखली जाते? मध्य प्रदेशामधली स्थलांतरित शेती कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, मध्य प्रदेशामधली बघा स्थलांतरित शेती बघा बेवर या नावाने ओळखली जाते. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे या ठिकाणी असेच या ठिकाणी 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण या ठिकाणी महत्त्वपूर्ण या ठिकाणी सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जो अभ्यासक्रम बघा आपल्याकडे निर्धारित केला होता त्याच बघा सिलेबसवर आधारित प्रत्येक या ठिकाणी पोस्टचे आपल्याकडे टेक्निकल पण या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, बघा आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल बघा सर्वांच्या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता परीक्षेला कमी वेळ आहे. जर विद्यार्थी मित्रांनो जर कोणाला खरंच बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, छत्रपती शाहू महाराजांचे जन्मगाव खालीलपैकी कोणता आहे? छत्रपती शाहू महाराजांचे जन्मगाव खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा कागल विद्यार्थी मित्रांनो छत्रपती शाहू महाराजांचे या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना कोठे? बघा बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी बघा इंडिया हाऊसची स्थापना केली होती, तर त्यांनी स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, लंडन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना त्यांनी केली होती. प्रश्न क्रमांक 13वा पहा, सार्क संघटनेचा बघा सदस्य खालीलपैकी कोणता देश या ठिकाणी सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा सार्क या संघटनेमध्ये एकूण 8 देश आहेत, तर सार्क या संघटनेमध्ये या ठिकाणी कोणता देश समावेश नाही? बघा म्यानमार विद्यार्थी मित्रांनो हा सार्क या संघटनेमध्ये समावेश नसलेला तो देश आहे.
प्रश्न क्रमांक 14वा बघा, सन 1930 मध्ये पहिली गोलमेज परिषद कोणी बोलावली होती? सन 1930 मध्ये विचारले पहिली गोलमेज परिषद कोणी बोलावली होती? तर रॅमसे मॅकडोनाल्ड. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणतं वर्तमानपत्र हे सुरू केले होते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा दीनबंधू या नावाचं वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? ब्राह्मणाचे कशप, शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी. बघा ही सर्व पुस्तके विद्यार्थी मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले यांची या ठिकाणी पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई कामगार संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? मुंबई कामगार संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा नारायण मेघाजी लोखंडे यांनी पहा मुंबई कामगार संघाची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, बलवंतराय मेहता समितीची स्थापना केंद्र शासनाने बघा खालीलपैकी कधी केली? बलवंतराय मेहता बघा या समितीची स्थापना केंद्र सरकारने खालीलपैकी कधी केली होती? तर 16 जानेवारी सन 1957 ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संपूर्ण स्वराज्याची मागणी राष्ट्रीय सभेच्या खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती? बघा संपूर्ण स्वराज्याची मागणी राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती? तर लाहोर अधिवेशन सन 1929च्या अधिवेशनामध्ये विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिमला करार कोणत्या वर्षी झाला होता? भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये विचारले सिमला करार कोणत्या वर्षी झाला होता? बघा सन 1972 या वर्षी बघा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये शिमला करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका बघा विद्यार्थी मित्रांनो सन 1952 या वर्षी बघा भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोखरण या ठिकाणी भारताची पहिली अणुचाचणी केव्हा घेण्यात आली होती? पोखरण या ठिकाणी बघा भारताची पहिली अणुचाचणी खालीलपैकी केव्हा घेण्यात आली होती? मागील परीक्षामध्ये बघा प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, 18 मे सन 1974ला बघा पोखरण या ठिकाणी भारताची पहिली अणुचाचणी घेण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बहिष्कृत भारत या नावाचं पाक्षिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं पाक्षिक आहे? बहिष्कृत भारत या नावाचं पाक्षिक कोणी सुरू केलेलं पाक्षिक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत या नावाचं पाक्षिक त्यांनी सुरू केलेलं पाक्षिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे खालीलपैकी कोणी म्हटले होते?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील सयाजीराव गायकवाड यांनी बघा महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे म्हटले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1934 मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सन 1934 मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील जयप्रकाश नारायण यांनी बघा सन 1934 मध्ये बघा समाजवादी काँग्रेसची स्थापना त्यांनी केली होती. प्रश्न क्रमांक बघा, टेंभू सातारा हे पुढीलपैकी कोणत्या एका समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? टेंभू सातारा. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील गोपाळ गणेश आगरकरांचं या ठिकाणी टेंभू सातारा हे त्यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा, जगन्नाथ शंकरशेठ यांनी पहा बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी त्यांनी स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायद्यासमोर समानता हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आलेला आहे? कायद्यासमोर समानता. बघा, प्रत्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे. बघा, कायद्यासमोर बघा समानता भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 मध्ये या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख खालीलपैकी कोण असतात? बघा, केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपती बघा हे केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक 30 बघा, घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? बघा, कलम 32 या ठिकाणी घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कोल्लेरू. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोल्लेरू बघा हे गोड्या पाण्याचं सरोवर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये या ठिकाणी कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिहरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? टिहरी बघा हा भगीरथी नदीवरचा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, टिहरी बघा हा उत्तराखंड या राज्यामध्ये या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सातपुडा या पर्वत रांगेमधलं सर्वात उंच शिखर कोणतं शिखर आहे? बघा, सातपुडा बघा या पर्वतरांगेमधलं धूपगड विद्यार्थी मित्रांनो हे सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? कोलोरॅडो बघा हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, उत्तर अमेरिकेमध्ये या ठिकाणी कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्यूयॉर्क हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? न्यूयॉर्क हे शहर बघा बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील न्यूयॉर्क बघा हे शहर हाडसन नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेशींचं ऊर्जा निर्मिती केंद्र असे खालीलपैकी कशाला म्हणतात? पेशींचं विचारले, ऊर्जा निर्मिती केंद्र हे खालीलपैकी कशाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 2 राहील तंतुकणिका यांना बघा प्रामुख्याने पेशींचं ऊर्जा निर्मिती केंद्र या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कावीळ हा रोग खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? कावीळ बघा हा रोग खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? कावीळ तर विद्यार्थी मित्रांनो विषाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक 39 बघा, निमोनिया हा खालीलपैकी कोणत्या अवयवाला होणारा रोग आहे? निमोनिया बघा हा रोग कोणत्या अवयवाला होणारा रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 फुफ्फुस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वि वा शिरवाडकर यांच्या खालीलपैकी कोणत्या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता? वि वा शिरवाडकर यांच्या कोणत्या एका बघा काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता? तर ययाती बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 बघा या ठिकाणी ययाती या काव्यसंग्रहाला विद्यार्थी मित्रांनो वि वा शिरवाडकर यांच्या ययाती या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालकवी असे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे बघा यांच्या ठिकाणी बालकवी हे त्यांचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रंगभूमी दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? रंगभूमी दिन बघा विद्यार्थी मित्रांनो 5 नोव्हेंबर या दिवशी पहा रंगभूमी दिन असतो. प्रश्न क्रमांक रेव्होल्युशन 2020 या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? रेव्होल्युशन 2020 बघा या ठिकाणी चेतन भगत यांच्या ठिकाणी हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता किल्ला हा पुणे जिल्ह्यामध्ये नाही? पुणे जिल्ह्यामध्ये नसलेला किल्ला बघा पन्हाळगड विद्यार्थी मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये तो नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूदान चळवळीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भूदान चळवळीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विनोबा भावे यांना भूदान चळवळीचे जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बघा, ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन पालघर हा जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण झाला होता? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन पालघर हा जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण झाला होता? तर 1 ऑगस्ट सन 2014ला विद्यार्थी मित्रांनो पालघर हा नवीन जिल्हा निर्माण झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये पहिले नियोजित शहर खालीलपैकी कोणतं आहे? भारतामधलं पहिलं नियोजित शहर म्हणजे विद्यार्थी मित्रांनो चंदीगड. बघा हे भारतामध्ये या ठिकाणी पहिलं नियोजित शहर आहे. प्रश्न क्रमांक नर्मदा नदीवरचं बघा सरदार बघा हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? बघा नर्मदा नदीवरचं सरदार हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सरदार सरोवर बघा गुजरात या राज्यामधलं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक हुसेन सागर हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? हुसेन सागर सरोवर. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तेलंगणा राज्यामध्ये ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रावतभट्टा हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? रावतभट्टा विद्यार्थी मित्रांनो महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा रावतभट्टा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा राजस्थान विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काटेपूर्णा व नळगंगा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? काटेपूर्णा बघा, काटेपूर्णा व नळगंगा विद्यार्थी मित्रांनो क्रमांक 3 तापी नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संपूर्ण स्वदेशी बनवण्याचा पहिला उपग्रह आर्यभट्ट अवकाशामध्ये खालीलपैकी केव्हा सोडण्यात आला होता? आर्यभट्ट बघा सन 1975 बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, CBIची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? CBI Central Bureau of Investigation 1 April सन 1963ला बघा CBIची स्थापना ही झालेली आहे. बघा भारताची एकूण सागरी सीमा खालीलपैकी किती आहे? भारताची एकूण सागरी सीमा 7517 किमी बघा एकूण या ठिकाणी भारताची एकूण सागरी सीमा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चीनने तिबेटच्या सरहद्दीकडून भारतावर आक्रमण खालीलपैकी कोणत्या वर्षी केले होते? बघा चीनने भारतावर सन 1962ला विद्यार्थी मित्रांनो तिबेटच्या सरहद्दीकडून आक्रमण हे केले होते. बघा पद्मविभूषण हा देशामधला कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? पद्मविभूषण बघा भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. बघा विद्यार्थी मित्रांनो पद्मविभूषण बघा हा देशामधल्या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय विचारले विद्यार्थी मित्रांनो कोणत्या एका ठिकाणी आहे? तर गोरखपूर या ठिकाणी पहा उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक बघा, दिल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? दिल्ली हे शहर यमुना नदीच्या काठावर आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. बघा आकारमानाने भारतामधले सर्वात मोठे नदीखोरे कोणतं आहे? आकारमानाने बघा भारतामधलं सर्वात मोठे नदीखोरे म्हणजे गंगा नदी खोरे हे भारतामधलं आकारमानाने सर्वात मोठे नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेमधले पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणतं आहे? मराठी भाषेमधलं पहिलं दैनिक वर्तमानपत्र कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती आपल्याकडे बघा, सर्व पदासाठी लागणारे 8000 प्रश्नाचं महत्त्वपूर्ण PDF सोबत एका वर्षाच्या लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, संबंधित या ठिकाणी विषयाची महत्त्वपूर्ण टेक्निकल प्रश्नाची PDF. जर तुम्हाला सर्व IMP PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जातील. याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.